राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहे कॅनडातल्या चोर बाजारमध्ये. हां, तर आज आपण चाललो आहे कॅनडातल्या चोर बाजारमध्ये. तर घराच्या जवळच आपल्या एक प्लाझा आहे. तिकडच्या चोर बाजारला थ्रिफ्ट स्टोअर असं म्हणतात, जिकडे अ, जसं भारतामध्ये किंवा मुंबईमध्ये चोर बाजार आहे, जिकडे सगळे युज्ड आयटम रिसेलिंगला असतात, तसंच इकडे एक थ्रिफ्ट स्टोअर म्हणतात त्याला. त्या थ्रिफ्ट स्टोअरमध्ये युज्ड आयटम विकायला असतात. तर आपण त्या थ्रिफ्ट स्टोअरला आज जाणार आहे, जे की अ, कॅनडाचं चोर बाजार आहे. भले इकडे त्याच्यात जे आयटम असतात ते काही चोरून आणलेले नसतात, युज्डवाले असतात. लोकांना अ, ज्यांना नको पाहिजे असतात ते लोक काय करतात, अशा थ्रिफ्ट स्टोअरला डोनेशन करतात आणि ते लोक खूप मिनिमल प्राईजमध्ये तिथे सेलला ठेवतात. तर आणि अ, एका एका वेळेला काय होतं की तुम्हाला तिथे चांगल्या गोष्टी पण भेटतात, ज्या की लोकांनी वापरल्यासुद्धा नाही आहे कधी, ते अगोदर विकत घेऊन ठेवलेल्या असतात पण त्या कधी वापरल्याच नाही आहे. आणि ज्या वेळेला ते लोक रूम, आपलं घर वगैरे साफ करायला घेतात, इकडे मोठी मोठी घरं असतात, अं, जेव्हा साफ करायला घेतात आणि कळतं की ह्या तर गोष्टी आपल्या काही कामाच्या नाहीच आहेत, मग ते लोक काय करतात की त्या सगळ्या गोष्टी घेतात आणि इकडे असं आपल्यासारखं कचऱ्यामध्ये फेकून देत नाही. एक तर फेसबुक मार्केट प्लेस असतं त्याच्यावर सेल करतात, किंवा असे थ्रिफ्ट स्टोअर असतात तिकडे ते लोक डोनेट करून टाकतात, ते काय पैसे वगैरे घेत नाही. तर हे थ्रिफ्ट स्टोअरवाले त्याला मॅनेज करायला तर एक मिनिमल चार्ज घेऊन ते लोक सेल करतात. कारण ऑफकोर्स स्टोअर एवढं चालवायचं असतं, लोक कामाला असतात, त्यांच्यासाठी पैसे लागतात, तर ते ऑपरेशन कॉस्ट म्हणून एक थोडंफार चार्ज करतात ते. तर आता जाऊया आणि मी तुम्हाला दाखवतो की इकडचं थ्रिफ्ट स्टोअर कसं असतं ते. तर आपण पोचलोय प्लाझामध्ये. आता बघू शकता तुम्ही, खूप मोठा प्लाझा आहे. इकडे नॉर्मली काय असे भारतासारखे असे इंडिव्हिज्युअल दुकानं नसतात की रस्त्यावर असे इंडिव्हिज्युअल आपल्याकडे दुकान असतात ना रस्त्याच्या साईडला, तर इकडे असे रस्त्याच्या साईडला इंडिव्हिज्युअल दुकानं नसतात. तर एक प्रत्येक म्हणजे थोड्या अंतरानंतर असे प्लाझा असतात, खूप मोठे प्लाझा असतात आणि पार्किंग असते आणि त्या प्लाझामध्ये सगळी दुकानं असतात. म्हणजे ग्रोसरी स्टोअर, रेस्टॉरंट्स असतात, कॉफी शॉप्स असतं, अं, जसं हे थ्रिफ्ट स्टोअर आहे इकडे, असे भरपूर दुकानं असतात. ती आहे आपली बिल्डिंग आणि बिल्डिंगच्याच बरोबर हा प्लाझा आहे, जिकडे ग्रोसरी स्टोअर आहेत, डॉलर डॉलर स्टोअर आहे. जिकडे डॉलर स्टोअरमध्ये याचं कन्सेप्ट खूप फेमस आहे. इकडे डॉलरामाची खूप अ, मोठी चेन आहे स्टोअरची, जिकडे सगळ्या गोष्टी डॉलरपासून स्टार्ट होतात पुढे आणि जास्तीत जास्त चार पाच सहा डॉलरपर्यंत असतं.
बाजूलाच एक ओशन म्हणून एक ग्रोसरी स्टोअर आहे. स्टोअरला पोहोचलोय, बघू शकता तुम्ही, कम्युनिटी डोनेशन सेंटर आणि व्हॅल्यू विलेज म्हणून. असेच खूप दुकान आहेत अशी. व्हॅल्यू विलेज असतं, थ्रिफ्ट स्टोअर असतं, ट्रेजर हंट असतं. ती सगळी अशीच दुकानं असतात जिकडे युज्ड गोष्टी रिसेलिंगला असतात आणि आपल्याला फक्त शोधायला लागतं की आपल्या कामाचं काय. पोहोचले आपण आज. चला, बघू शकता इकडे सगळ्या अँटिक्स वगैरे, हे सगळ्या युज्ड गोष्टी आहेत, बघू शकता तुम्ही. हे सगळ्या खूप जुन्या जुन्या गोष्टी असतात. कधी कधी काय होतं की तुम्हाला खूप छान अँटिक पीस पण भेटतात, जे की खूप व्हॅल्युएबल असतात आणि त्याच्याबद्दल कोणाला माहिती नसते. फ्रेम्स वगैरे. तर नॉर्मली लोक काय करतात, इकडे रोज येतात वेगवेगळ्या थ्रिफ्टिंग स्टोअरमध्ये आणि असं काही काही अँटिक गोष्टीसाठी सर्च करतात. ज्यांना खरंच माहिती आहे की अँटिक गोष्टीबद्दल ज्यांना नॉलेज आहे किंवा not only antique गोष्टी, अजूनही काही छान अशा गोष्टी असतात ज्या युजफुल असतात, तर लोक इथून स्वस्तात विकत घेतात आणि फेसबुक मार्केट प्लेसमध्ये चांगल्या किमतीत विकतात. लिटरली हा पण इकडे लोकांचा बिझनेस असतो खूप, एक साईड बिझनेस म्हणून लोक ह्या स्टोअरचा वापर करतात. तर फॉर एक्झाम्पल हे जे स्केलेटन आहे, आता हॅलोविनचा टाईम चालला आहे, तर आत्ता ह्याची प्राईस इकडे टाकली आहे थ्री फिफ्टीला. तसं त्या मानाने गेलं तर हे खूप चीप आहे. तर हे लोक इकडून घेणार, थ्री फिफ्टीला वगैरे घेतील आणि फेसबुक मार्केट प्लेसला वीस डॉलरला वगैरे टाकणार. डिपेंड करतं कोणी किती प्राईस देऊ शकतं. हॅलोविन असल्यामुळे लोकांना माहिती नाही की कोणाला काय आवडेल ना, तर दहा पंधरा त्याच्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त पैसे पण तुम्हाला याचे भेटू शकतात. तर बघू शकता तुम्ही छान असे फ्रेम्स वगैरे, जुन्या टाईपची अँटिक्स क्लॉक आहेत वुडनचे बघा. आणि आता हे बुक, हे एक ॲक्च्युली दिसतं असं बुक सारखं, पण हे ॲक्च्युली एक काहीतरी आतमध्ये त्याच्या आतमध्ये ठेवायला जागा आहे. म्हणजे अशा अँटिक अँटिक गोष्टी तुम्हाला इथे बघायला भेटतात. जसं हे आहे किंवा हे शेल्फ म्हणा, वन फिफ्टीला शेल्फ आहे हे. जसे एकदम अँटिक अँटिक गोष्टी तुम्हाला इकडे बघायला भेटतात.
I'm not giving you a break. That's why I'm not giving it to you.
हे बघा, कोणीतरी हँडमेड बनवलेलं दिसते. छान छान गोष्टी असतात, फक्त एक थोडासा टाइम देऊन व्यवस्थित येऊन बघितलं तर तुम्हाला खूप चांगल्या युजफुल पण गोष्टी तुम्हाला कधी कधी घरी वापरासाठी सुद्धा युजफुल गोष्टी भेटतात. इव्हन क्लोथ्स पण असतात इकडे. क्लोथ्स मी एवढे प्रेफर नाही करणार कारण लोकांनी घातलेले असतात, कोणाला काय असेल माहिती नाही. पण वस्तू तुम्ही असेल एखादी चांगली गोष्ट किंवा असे अँटिक पीस वगैरे असेल तर तुम्ही ॲटलिस्ट थोडं वॉश करून क्लीन करून वापरू शकता. स्टेशनरी आयटम पण आहे, फाईल वगैरे. आता जसं हे बघा, हे कार इन्फ्लेटर आहे, बाहेर खूप महाग भेटतं आणि इकडे फक्त सिक्स फिफ्टीला आहे. तर याचा वापर मला होऊ शकतो कदाचित, तर मी याला पहिले ट्राय करून बघतो की याला चालते का. तर इकडे इलेक्ट्रॉनिक गोष्टी पण असतात आणि एक छोटंसं कॉर्नरला स्टेशन आहे जिकडे प्लग्स वगैरे आहेत. तर तुम्ही जाऊन ह्या गोष्टी, आता जसं मी हे ट्राय टायर इन्फ्लेटर बघतोय, जर चालू असेल तर मी हे घेणार आहे, कारण मी बरेच दिवस झालं मला एक टायर इन्फ्लेटर घ्यायचं होतं आपल्या गाडीसाठी. तर इकडे बघू शकता तुम्ही, इकडे प्लग प्लगिंग स्टेशन आहे. हो, पण माझ्याकडे तर हे नाही आहे. ओके, अनफॉर्च्युनेटली आपण हे बघू नाही शकत, कारण मग मला बाहेर कारण हा जो प्लग आहे तो इथे जाणार नाही, माझ्या लक्षात नाही आलं. पण ठीक आहे, काय नाही, कोणाला तरी दुसऱ्याला कामाला येईल. तर अशा युजफुल गोष्टी तुम्हाला इकडे नेहमी असतात, सेलला असतात. कोणाला कुठली गोष्ट कधी कामाला येईल काय सांगता येत नाही, राईट. कप्स बघा किती स्टाईलचे आहेत. हा बघा. तर अशा अँटिक अँटिक गोष्टी असतात, कोणाला घरात सजावट म्हणून ठेवायचं असेल. आता याच्यामध्ये बघा पूर्ण ब्रँड न्यू आहे, थ्री नाईन्टी नाईनला. टोकरी बघा किती छान आहे, प्लेटी. काय काय डिनरवेअर सेट तर असे असतात जे कधी वापरलेले पण नसतात. ग्लासवेअर. तर हे आहे कॅनडाचं चोर बाजार, पण जरा सोफिस्टिकेटेड वेने, रस्त्यावर नाही, छान असं शेल्फवर अरेंज केलेले, जसं तुम्ही एका दुकानात जाऊन विकत घेतात त्याच हिशोबाने, पण फक्त युज्ड आहे. बघू शकता. सिल्वरवेअर, कधी कधी काय होतं की छान असं सिल्वरवेअर पण भेटतं एकदम स्वस्तात. जसं हे बघू शकता तुम्ही, अँटिक टाईपचं सिल्वरवेअर फक्त वीस डॉलरला.
Again some pottery, glasses, छान छान असं अँटिक. हॅलोविन आलंय ना म्हणून अशा वियर्ड गोष्टी बाहेर ठेवल्यात त्यांनी बाहेरच्या शेल्फवर. We will go back. जसं जसं भारताच्या चोर बाजारमध्ये असतं ना टेप रेकॉर्डर, तो पण सिटीजनचा अँटेना वगैरे माहिती नाही आता चालू आहे का नाही. मोस्टली टायमाला चालूच असतात गोष्टी, लोक असेच देतात. जसं मी बोललेलो ब्रँड न्यू गोष्टी पण असतात बघ. आता हे वापरलेलं नाही अजिबात, हे मला वाटतं बार्बिक्यूचं आहे कॉर्नसाठी, मके भाजायला, एकदम ब्रँड न्यू दहा डॉलरला. तर अशा पण गोष्टी असतात. जसं हे एक सुशीचं बोर्ड आहे थ्री नाईन्टी नाईनला, एकदम ब्रँड न्यू, कोणी वापरलेलं नाही. तर अशा गोष्टी पण इकडे भेटतात तुम्हाला. केटल्स आहेत वापरलेले सगळे, किसनी बघा. हे पण अजून एक आहे, तुम्हाला माहिती असेल काय, चित्र बघून कळेल. हे पण पूर्ण बॉक्समध्ये ब्रँड न्यू आहे. चमचे वगैरे पॅन वगैरे छान असे वापरलेले आणि असे छान छान. आता हे बघा, हे पूर्ण लोखंडाचं आहे, त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. केवढ्याला आहे? तीस डॉलरला आहे. हे सगळे कास्ट आयर्न ज्याला म्हणतात नाही, आत्ता असे खराब दिसतात, घरी जाऊन तुम्ही प्रॉपर वॉश वगैरे केले ना तर हे तुम्हाला आयुष्यभर जाते. हे नाही, हे तर मी कधी सजेस्ट नाही करणार, पण येस, जर कॅनडामध्ये कोणी असेल आणि जे कधी थ्रिफ्ट स्टोअरला गेले नसतील तर मी नक्की रेकमेंड करेल की अशा सगळ्या काही गोष्टींसाठी तुम्ही इकडे नक्की जा. त्यात काहीच प्रॉब्लेम नाही वापर. घरी जाऊन छान वॉश करा, त्याला सीझन करा. सीझनिंगचे व्हिडिओ असतात अवेलेबल यूट्यूबवर की how to season a pan म्हणून. आणि खरंच खूप छान आहे चिकन ग्रिल करायला, फिश ग्रिल करायला, बघू शकता. हे अशा पॅन मी रिकमेंड नाही करणार घेणं. बघू शकता अप्लायन्सेस वगैरे, कॉफी मेकर, टोस्टर आहे. जसं मी मगाशी तुम्हाला दाखवलं तिकडे प्लगचं स्टेशन आहे. जसं मी मगाशी तुम्हाला दाखवलं तिकडे प्लगचं स्टेशन आहे. ह्याच्यातलं एखादं जर तुम्हाला काही आवडलं, जसं ज्युसर आहे, तर तिकडे जाऊन तुम्ही चेक करू शकता की चालतंय का आणि वापरायचं.
आणि मला असं वाटतं थ्रिफ्ट थ्रिफ्ट स्टोअरमध्ये शॉपिंग करण्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जिकडे तुम्हाला पैसे वाचवायचे नक्की वाचवा. कारण आणि अशा थ्रिफ्ट स्टोअरमध्ये भरपूर लोक शॉपिंग करतात, बघू शकता तुम्ही. इवन इकडचे गोरे लोकंसुद्धा थ्रिफ्ट स्टोअरमध्ये शॉपिंग करतात. Why not? जर जर काही गोष्टी ज्या आहेत जर तुम्ही इकडून घेऊ शकत असतात आणि जर ज्याच्यामध्ये तुमचे पैसे वाचत असतील तर why not? You should save money, right? तर काहीच याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही. इवन कॅनडामध्ये जे लोक असतील जे कधी थ्रिफ्ट स्टोअरला गेले नाही तर त्यांनी प्लीज जा आणि बघा की तुम्हाला तुमच्या कामाच्या काही गोष्टी भेटतील नक्की. आणि तुमचे जर थोडेसे जरी पैसे सेव्ह झाले तरी it's good for you. ते तुम्ही कशासाठी दुसऱ्या गोष्टीसाठी सुद्धा वापरू शकता. जसं फॉर एक्झाम्पल he ceiling light आहे, तरी बाहेर कमीत कमी चाळीस पन्नास डॉलरला भेटेल, पण इकडे फक्त पंधराला टाकले आणि ती पण बॉक्समध्ये, राईट? जर असे पैसे जर तुमचे सेव्ह होत असतील तर we have to save our money, right? Books वगैरे, आता बॉटल्स वगैरे असतात, ह्या मी रेकमेंड नाही करणार कारण ह्या वापरलेल्या आहेत. तर अशा गोष्टी नका घेऊ. जसं बुक्स वगैरे झाले लहान मुलांना किंवा तुमच्या स्वतःसाठी, बुक्समध्ये काहीच प्रॉब्लेम नसतो, एकदम छान बुक असतात आणि खूप स्वस्तामध्ये भेटतात. तर हेच जर तुम्ही बुक्स बाहेर घ्यायला गेले तर खूप महाग असतात, तर इकडून घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. मूवीजसाठी मूवीजच्या सीड्या, जुन्या मूवीजच्या अशा काही मूवीजच्या सीड्या असतील जे तुम्हाला आज नवीन भेटणार पण नाही, पण इकडे तुम्हाला भेटतील आणि एक एक डॉलरला वगैरे असतात. लॅम्प्स वगैरे आहेत छान असे. हे तर बघा स्पॉटलाईट आहे एकदम ब्रँड न्यू. तर हेच बघा, तर याला काय प्रॉब्लेम आहे, सहा सात डॉलरला तुम्हाला चार एल ई डीच्या लाईट भेटतात. ते ब्रँड न्यू, कोणीच वापरलेलं नाही आहे. लहान मुलांच्या रूमसाठी बघा किती छान सँडेलियर आहे. पिक्चर लाईट बघा, बाहेर आरामात तीस डॉलरला वगैरे असेल, पण इकडे फक्त दहा डॉलरला. स्पोर्ट्सची काही सामान आहे तिकडे बघू शकता. फर्निचर सुद्धा तुम्हाला इकडे बघायला भेटेल. छोटी टी व्ही पण आहे, बघू शकता. जुने tape recorder, D V D, printers बघू शकता.
खूप युजफुल गोष्टी असतात जर तुम्ही व्यवस्थित शोधलं तुम्हाला तुमच्या कामाचं. जसं मी ही लाईट्स बोललो, ही आता जस्ट मी सर्च केली तर ही फिफ्टी डॉलरला ॲमेझॉन सॉरी होम डेपोला आहे. फोर फोर बल्बाची, थ्री बल्बाची, तरी कमीत कमी त्याच्या कमी असेल थोडीफार, म्हणजे तीस चाळीसला असेल, पण इथे फक्त टेन डॉलरला भेटते. तर I don't know, maybe मी घेईल, माहिती नाही, बघू. व्हीलचेअर आणि इकडे सगळं क्लोथिंगचं आहे, खूप कपड्यांचं आहे. जसं मी बोललो कपडे मी सजेस्ट नाही करणार, पण अशा बाकीच्या गोष्टी. आता हे बघा, हे लहान मुलांचं जेवायचं आहे आणि हे प्युअर वूडचं आहे, प्युअर वूड. लहान मुलांच्या खेळणी पण आहेत. हे भाव डॉल्स वगैरे मी रेकमेंड नाही करणार. तर हा बघू शकता टॉय स्टोरीवाला. हे बावल्या वगैरे मी रेकमेंड नाही करणार. काय काय वेळेला तुम्हाला ब्रँड न्यू बॉक्सातले खेळणी बघायला भेटतील, तर त्या maybe you can go for some. Shit shit
Cream. Somebody opened the cream.
बघू शकता. आणि चांगल्या क्वालिटीचे खेळणी असतात इकडे. असे एकदम यूज्ड बीटअप खेळणी मी रेकमेंड नाही करणार, पण काही काही ब्रँड न्यू किंवा चांगल्या क्वालिटीचे खेळणी तुम्हाला इकडे भेटतील, तर you can definitely go for it. जसे हे बघा बॅग्स वगैरे, ह्या पण मी रेकमेंड नाही करणार कारण ह्या खूप वापरलेल्या सुद्धा असतात. छान अशा लेदर शूज, क्लोथ्स आणि शूज आणि ज्या गोष्टी मी बोललो त्या मी रेकमेंड नाही करणार. असतात पण लोकांचं कोणाचं, इवन आपलं इंडियन मोजडी पण कोणीतरी ठेवले, चांगले ब्रँड असतात, असं काही नाही. आता बघा हे नायकीचं शूज आहे, पण दुसऱ्यांचे कपडे आणि शूज वापरणं म्हणजे I will not recommend. पण जस्ट मी तुम्हाला आता दाखवायला म्हणून दाखवतोय. पण बघू शकता तुम्ही नायकी. तर ह्या शूजमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, बघा घरी जाऊन धुतले वगैरे तर छान होतात, बट स्टील वॅन्स. त्याच्यानंतर कॉन्व्हर्स आहेत, ते तर ऑल स्टारचे कॉन्व्हर्स, यू एस पोलो.
बघू शकता बेल्ट्स आहेत. बेल्ट मे बी जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर घेऊ शकता. मी नाही आहे, मी नाही घेणार आहे. पर्सेस आहे. जसं मी बोललेलो, गोरे लोकंसुद्धा शॉपिंगला येतात इकडे. बघू शकता कपडे पण खूप सारे कपडे असतात. लोक येतात, शोधतात, घेतात कपडे, असं काय नाही. जसं तो माणूस घेतोय. अं, छान छान जॅकेट्स असतात, ब्लेझर, फॉर्मलचे कपडे असतात. बघू शकता तुम्ही. तर कसा वाटला तुम्हाला कॅनडाचा चोर बाजार बघून? I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल. अं, तर आजसाठी एवढंच गाईज. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अ, तुम्ही एन्जॉय कराल हा व्हिडिओ बघून की इकडचं चोर बाजार कसं असतं, ए के ए थ्रिफ्ट स्टोअर. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. अ, अशाच काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी अ, रोज अ, घेऊन येत राहील तुमच्यासाठी. प्लस इकडचं डेली लाईफस्टाईल आणि लवकरच आपण कुकिंगचं ब्लॉग पण चालू करणार आहेत. तर स्टे ट्यून आणि बेल आयकनला ऑन करायला विसरू नका. जेवढं होऊ शकतं तेवढं आपले व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपलं यूट्यूब फॅमिली वाढेल आणि आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचू शकतो. तोपर्यंत हेल्दी राहा, हेल्दी खा, मस्त राहा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.